आज विचार करा आजच दिदी का दिला आज पंधरा वर्ष सुरेश काडे इथे पंधरा वर्ष आमदार होते पाच वर्ष आज आपण म्हणू तीन चार वर्ष मंत्री होते त्या मंत्र्यांनी आज मिर्जीची दुर्दशा बघा तुम्ही त्यांना मिर्जीच्या दुर्दी अजिबात गांभीर्या नाही कुठलाही विषय त्यांच्या डोक्यात नाही आज युवकाजीविषयी त्यांना माहिती नाही कुठला त्यांनी युवकासाठी रोजगार काढला नाही आज मिर्जेतल्या भाजीपाल्याचा विषय घ्या भाजी विषय घ्या त्यांच्या डोक्यात विषय कुठला नाही मिर्जेतल्या ग्रामीण भागेतल्या शेतीविषयी त्यांच्या डोक्यात कुठलाही विषय नाही किंवा एखादा शेतीनिष्ठ प्रोजेक्ट काढायचा कोट्यवधी रुपयाचा ते त्यांच्या डोक्यात नाही साखर कारखाना जर सोडून द्या सूतगिरणी सोडून द्या असे मोठमोठे उद्योग मी म्हणतो तर आपली शासकीय दुधडीर बंद पडलेली आहे त्या दुधडीरचा विचार नाही फक्त त्याच्या डोक्यात आहे रस्ते करणे तेच रस्ते चार महिन्यात उघडले पाहिजेत परत टेंडर देणे त्यात टक्केवारी मिळवणे आज मला तर बेडगावचा एक रस्ता आहे त्या रस्त्याला सहा महिन्यात दोनदा निधी दिलेला तोच रस्ता त्याच रस्त्यासाठी परत निधी परत टेंडर अशा पद्धतीचा आज मिरजी दुर्दृष्टी केलेली आहे त्यांनी आता आज निधी वाटला निधीची खैरात केली के का हो इतक्या वर्ष तुम्ही का निधी दिला नाही आज महिनाभर महिन्याभरात इलेक्शन आलेले आहे निलेक्शन तोंडावर आल्यावर तुम्ही तो तिथे वाटा सुरुवात केलेली आहे हे मिरजकरांना पूर्ण माहिती आहे मिरजेची जनतेची तुम्ही दिशाभूल अजिबात करू नका मिरजेचा जो सामान्य नागरिक आहे तो पूर्ण होरपडलेला आहे महागाई नका आहे आज विद्यार्थ्यांची आज सामान्य लोक स्वतःची मुली शिकू शकत नाहीत एवढी आज खाजगी शाळेच्या फी म्हणा शिकूनच्या फी आज सामान्य नागरिकांच्या आवाकेच्या बाहेर गेलेल्या आहेत याचा तुम्हाला काही काढी सुद्धा विचार नाही फक्त तुम्हाला निधीची खाज वाट लागली नाही मिर्जे जनतेला आज आवडलेलं नाही आपण जो डोळ्या पुढे निवडणुका ठेवून जे तुम्ही वाटप चालू केलेलं आहे हे मिरजेच्या जनतेला आज कधीही कदा पटणार नाही परंतु येणाऱ्या विधानसभेत तुम्ही निधी वाटा आता वाटल ते करा ज्या पद्धतीनं मिरजकरांनी भाजपचा खासदार घालवला त्या पद्धतीने ह्या वेळेला मिरजकर जनता ही कुठल्याही प्रसिद्धीत मिरजेतून भाजपचा आमदार आमदार घालशिवा सोडणार नाही एवढंच मी तुम्हाला ठामपणे सांगू